नमस्कार. उद्या आषाढी एकादशी. सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. उद्या पंढरपुरात खूप गर्दी असणार आहे. दरवर्षी मन धावतं आपणही पायीवारी करावी. माझी कधीच पायीवारी झाली नाही. मी एका वारकऱ्याची मुलगी आहे. माझे वडील दरवर्षी पायीवारी करायचे. कधीच त्यांची पायीवारी चुकली नाही. आई वडील दोघंही. माझ्या वडिलांनी ठाण्यामध्ये विठ्ठल मंदिर होतं, तिकडे भजन सुरू केलं होतं. एक पंचावन्न वर्ष झाले आता. पाच अभंग आणि आरती तरी त्या मंदिरात करायचेच ते. कधीच खंड पडून दिला नाही. अगदी करोना काळातही त्यांनी सेवा बंद नाही केली. मीन्स मंदिरं तर बंद होती, पण पाठच्या दारातनं जाऊन माझे बाबा पाच अभंग आणि आरती तरी करायचे. आणि नंतर जेव्हा जास्त प्रमाण वाढलं तर भावाने सांगितलं की तुम्ही आता जाऊ नका, मी करत जाईल. मग सकाळी तो उठून आंघोळ करून विठ्ठलासमोर पाच अभंग आणि आरती करून घरी यायचा. पण खंड पडू दिला नाही सेवेमध्ये. इवन जेव्हा आम्ही लहान असताना मंदिराचा जीर्णोद्धार करत होते, मंदिर नवीन बांधत होते, तेव्हा बांधकाम चालू असतानाही मूर्ती हलवल्या नव्हत्या. आणि माझ्या बाबांचा, माझे बाबा कॅडबरीमध्ये जॉबला होते, त्यांचा छोटा ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना नीट उभं नव्हतं राहता येत, फ्रॅक्चर होतं, तरीही जाऊन ते उभं राहायचे. आणि पाऊस चालू असतानाही बाजूला असे खांब सगळे लावले होते बांधकाम चालू असताना, तिकडेही त्यांनी छत्री घेऊनही भजन सुरू ठेवलं. भजन कधीच बंद केलं नाही त्यांनी विठ्ठलाचं, कुठल्याही परिस्थितीत. विठ्ठलाची निरंतर सेवा केली आणि त्यांना कधीच कसली अपेक्षा नसायची. आज मला आज मला सांगावंसं वाटलं. आज बाबांची खूप आठवण येते मला. माझे बाबा आता नाही आहे त्या जगात, आई पण नाही आहे, पण आज मला खूप आठवण येते. त्यामुळे मी आज थोडंसं बोलायचं ठरवलं. आज म्हटलं थोडंसं बोलूया आपण. बाबांनी गुढीपाडवा ते रामनवमी अखंड हरिणाम सप्ताह सुरू केला होता. त्यातही अजूनही खंड पडलेला नाही आहे. माझे बाबा आता नाही आहे त्या जगात, पण माझा भाऊ आणि बाबांचे सहकारी हा कार्यक्रम चालू ठेवत आहेत. माझ्या बाबांनी जायच्या आधी भावाला सांगितलं होतं की माझ्यानंतर तुला जर जमलं तर तू ही सेवा चालू ठेव, पण तुझ्यावर कुठल्याही प्रकारचं जबरदस्ती किंवा तू केलंच पाहिजे असं नाही आहे. तुझी इच्छा, तुझा संसार आहे, तुला परमार्थ करता आला तर कर. पण माझ्या भावाने अजूनही सुरू ठेवलेलं आहे ते सेवा चालू आहे. तो म्हणतो की जोपर्यंत विठ्ठल करवून घेतो तोपर्यंत सेवा करणार.
लग्नाआधी माझ्या मोठ्या बहिणीची पायीवारी घडली तीन वेळा, दोन तीन वेळा. मोठ्या भावाची घडली, पण माझी आणि माझ्या लहान भावाची नाही घडली पायीवारी. कारण माझे दोन्ही भाऊ आणि मी आमच्या जीवावर घरं टाकून माझे आई बाबा दोघंही पायीवारीला जायचे. आमची पायीवारी नव्हती घडत, पण थोडीशी सेवा घडत होती की आम्ही घर सांभाळत होतो, त्यामुळे तेच तेवढं पुण्य आम्हाला लागत होतं. मी आईला नेहमी म्हणायची, आई मलाही पायीवारी करायची. पण आई नेहमी म्हणायची, अगं तुम्ही आजकालच्या मुली पायीवारीत कुठेही तंबू टाकतात, चिखल असतो, ओलं असतं, कुठेही आंघोळ करावी लागते, सकाळी उघड्यावरच आंघोळ करावी लागते, तुम्हाला नाही सगळं जमणार, तुम्ही आजकालच्या मुली, तर तुमचं कॉलेज आहे, असं मस्करीत म्हणायची ती नेहमी. आणि त्यामुळे माझी कधी पायीवारी झाली नाही. त्यानंतर लग्न झालं, लग्नानंतर मग संसार, मुलं, शक्यच झालं नाही. पण पण जेव्हा हे आषाढी एकादशीची वारी सुरू होते ना, तेव्हा मन धावतं पंढरपूरकडे. माझ्या बाबांनी मला लग्न झाल्यानंतर विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती दिली होती, त्यांची पूजा मी नेहमी करते, रोज करते. मी पंढरपूरला जेव्हा पण जाते, वारीमध्ये नाही पण नंतर, पण जेव्हाही गेले तेव्हा गाभाऱ्यात गेल्यानंतर माझ्या डोळ्यातनं आपसुकच पाणी येतं, मला रडू येतं खूप. मग कुठेतरी असं वाटतं की बाबांनी आणि आईनी सेवा सेवा जी केली, माझ्या बाबांनी परमार्थ केला, पण आईनेही संसार सांभाळून बाबांच्या परमार्थात त्यांना मदत केली, दोघांनीही परमार्थ केला. आणि त्यांची त्यांच्या पुण्याईने आज जे डोळ्यात पाणी येतं ना, ती त्यांची पुण्याई. विठ्ठलाकडे पाहिलं की डोळे भरून येतात, खूप रडू येतं मला. ही आईबाबांची पुण्याई आहे. प्रत्येकाला नाही जमत पायीवारी करायला, पण टी व्हीत जेव्हा मी व्हिडिओ बघते त्यावेळेला मला खरंच खूप रडू येतं. आत्ता पण वारीचे व्हिडिओ बघते ना, खूप रडू येतं. तर हे जे आज आपल्यात आलं आहे ना, ते आईबाबांची पुण्याई. विठ्ठल आपल्यासोबत आहे असंच वाटतं. माझ्या बाबांनी कधीच परमार्थामध्ये कीर्तन करायचे तर कधी त्यांनी पैसा नाही पाहिला. त्या ते नेहमी म्हणायचे की मला जे ज्ञान देवाने दिलं आहे त्याचा मला व्यवहार करायचा नाही आहे, मला वाटायचं आहे ते. त्यांनी कधीच आयुष्यात कीर्तनाच्या जीवावर पैसे नाही कमावले, पण ज्ञान वाटायचं काम नक्कीच केलं. माणसं कमावली त्यांनी. त्यामुळे बाबांची आठवण मला आज खूप येते. मलाही खूप वाटतं पायीवारीला जावं, पण नाही शक्य होत. आणि सगळ्यांना हेच सांगणं आहे, नाही जरी पायीवारीला जायला जमलं तरी घरात मनापासून सेवा करा तुम्ही.
आयुष्यात तुम्ही जी देवाची सेवा करता ना, तर पैसा अडका तुम्ही किती कमवला हे महत्त्वाचं नाही आहे, पण तुमच्या मुलांमध्ये तुम्ही किती संस्कार केलेत किंवा तुमच्या मुलांमध्ये काय गुण आलेत ते महत्त्वाचं आहे. मीन्स तुमची मुलगं कशी मुलं कशी वागतात. आज आई-बाबा नाही आहेत, पण तरी आमची ओढ आहे. माझा भाऊ आज परमार्थ सांभाळतो आहे त्यांच्यानंतर. आज बाबा नाही तर तो सोडून देऊ शकतो तो विषय, पण अजूनही त्याने ते सोडलेलं नाही आहे. आज आमच्या मनात जे काही आहे, आपल्यात जो चांगुलपणा किंवा जी माणुसकी असते ना, ती आपल्या आईवडिलांची पुण्याई, चांगले विचार. सगळं काही पैसा अडका नसतं. तुम्ही मनाने किती श्रीमंत आहात, तुम तुमचं मन कसं आहे, हे सगळं तुमच्या आईवडिलांनी दिलेल्या संस्कारांवर अवलंबून असतं. त्यामुळे ती खरी पुण्याई असते, ती खरी कमाई असते. तुम्ही कसे करताय. आज आमची मुलं आहेत, आता हे आजकालचं जनरेशन आहे, आता ते काय काय करतायत, मीन्स त्यांच्या मनात किती श्रद्धा आहे काय, पण एवढी एक गॅरंटी आहे की जे काही मी करते आहे त्यातलं नक्कीच थोडंफार तरी माझ्या मुलांमध्ये येईलच. देवाला हीच प्रार्थना करते की देवा तुझ्याकडनं कधीही मुलांना लांब करू नकोस. उद्या आमच्यानंतर तुलाच त्यांना त्याला सांभाळायचं आहे, मुलांना सांभाळायचं आहे. तुझी कृपादृष्टी त्यांच्यावर राहू देत. आणि मला गॅरंटी आहे की देव कधीच माझ्या मुलांकडे दुर्लक्ष करणार नाही. मनापासून वाटतं मला, मला फार वाटलं ना की मी देवाशी बोलते, व्यक्त होते मी देवाजवळ, कुणाजवळही मित्रमैत्रिणीजवळ व्यक्त होत नाही तितकी देवाजवळ व्यक्त होत आहे आणि बरं वाटतं मग मला. आणखी एक विषय बोलायचा आहे. प्रत्येकाचं श्रद्धास्थान वेगळं वेगळं असतं. तर मी असंही ऐकलं की मीन्स कसं कोणी गणपती बाप्पाची सेवा करतं, कोणी कुळदैवताची सेवा करतं, कोणी साईबाबांची सेवा करतं, कोणी स्वामी समर्थांची सेवा करतं. प्रत्येकाची प्रे श्रद्धास्थाने वेगळे वेगळे असतात, पण श्रद्धेने प्रत्येकजण करत असतं. खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाने आपलं श्रद्धास्थान जे काही आहे त्याची सेवा नेहमीच करत राहायला पाहिजे. पण मी काही ठिकाणी असं पाहिलं ना की आपण जेव्हा एखाद्या देवाची पूजा करतो तर काही ठिकाणी मी असं ऐकलं, मीन्स आता एक फॉर एक्झाम्पल आता समज तुम्ही वारकरी आहात किंवा माळकरी आहात, तर कसं आहे ना की अरे म्हणजे एखाद्याच्या घरात काही प्रॉब्लेम झाला तर काय मोठे माळकरी आहेत, काय टाळ कुटतायत, परमार्थ करतायत आणि घरात असं वागतायत. मीन्स असं म्हटलं जातं की आफ्टर सर्टन एज काही मुलंच असं म्हणतात की म्हणजे जेव्हा घरात काही प्रॉब्लेम होतो नॅचरली प्रत्येकाच्या मुखात ते येतच, अरे असं कसं, काय परमार्थ केला आहे तुम्ही आणि असे वागताय. तर एक सांगायचं, एक छोटंसं थोडंसं बोलायचं आहे मला, बघा पटलं तर.
आपण माणूस प्राणी आहोत. आपले आईवडील सेवा करतात, समजा आता विठ्ठलाची सेवा करतात, तुमच्यावर त्या प्रकारे संस्कार करतात, त्यामुळे तुमच्यात ते संस्कार येतात. तुम्ही काही वाईट याला जात नाही किंवा चांगले घडता. तुम्ही पंचवीशीपर्यंत तुम्ही छान घडलेले असता, मग तुम्हाला थोडं कळायला लागतं. मग काही प्रॉब्लेम झाला तर मग तुम्ही त्यावेळेला काही झालं घरात प्रॉब्लेम तर मग तुम्ही म्हणता काय हाच तुमचा परमार्थ, आईवडिलांना असं बोलून जाता. तर बघा, मला हेच सांगायचं आहे की आईवडिलांनी तुमच्यावर चांगले संस्कार केलेत, करण्याचा प्रयत्न केला, ते शेवटी माणूस प्राणी आहेत, त्यांच्यामध्ये थोडेसे चांगले गुण थोडेसे वाईट गुण असणारच आहेत. शेवटी सासू झाल्यानंतर सासूत्व थोडंफार येतच स्त्रीमध्ये, त्यामुळे ती अगदी संत किंवा देव नाही आहे की तिच्याकडनं चूक होणार नाही. चुका होणार आहेत त्यांच्याकडनं किंवा सासूकडनंही चुका होणार आहेत. पण आत्तापर्यंत तुम्ही जे घडला आहेत वीस पंचवीस वर्षापर्यंत तुमच्यावर जे संस्कार आलेत, तुम्हाला कसलं व्यसन नाही किंवा तुम्ही चांगल्या वळणावर आहात, ही त्यांची पुण्याई आहे, हे विसरू नका. आज तुमचं आराध्य तुम्ही वेगळं समज बनवलं आहे म्हणून तुम्ही त्यांच्या परमार्थाला किंवा त्यांच्या सेवेला नाव ठेवू नका. शेवटी ते माणूस प्राणी आहेत, त्यांच्याकडनंही चुका होतात, नाही म्हणत नाही मी, होतात, प्रत्येक माणसाकडनं होतात. उद्या मीही सासू होणार आहे, पण तुम्ही त्यांच्या भक्तीला नाव ठेवू नका किंवा त्यांचा आराध्य आहे त्याला नाव ठेवू नका. कुणालाही माझं हेच सांगणं आहे की तुम्ही ज्या देवाची सेवा करताय त्या देवाची सेवा करताना तुम्ही दुसऱ्या देवाला नाव ठेवू नका. प्रत्येकजण आपापलं आराध्य मनात ठेवून सेवा करत असतं प्रत्येक देवाची. त्यामुळे तुम्ही जर एका देवाची सेवा करता तर दुसऱ्या देवाला नावं ठेवू नका, कारण प्रत्येक शेवटी देव एकच आहे. तुम्ही तुमची सेवा करताना तुम्ही दुसऱ्याचाही अपमान करू नका आणि असं तर मुळीच बोलू नका, कारण आज तुम्ही जे काही आहात ना ते त्यांनी केलेल्या सेवेत नाही. आता तुम्ही तुमचं आराध्य वेगळं बनवलं आहे, त्याची सेवा तुम्ही नक्कीच करा, पण त्यांनी काय केलं त्याचं नि-, त्याचं निरूपण करताना किंवा ते, ते बोलताना थोडासा विचार करा. लहान असताना तुम्ही त्यांच्या श्रद्धेमुळेच आज घडलेले आहात किंवा त्यांच्या भक्तीमुळेच तुम्ही आज घडलेले आहात, तुमच्या चांगले संस्कार आलेले आहेत, त्यामुळे ते कधीच विसरू नका. त्यामुळे असं बोलून अपमान करू नका कुठल्याही देवाचा, कुठल्याही पंथाचा, हेच मला सांगायचं आहे. कुठेतरी मन दुखवलं जातं मग, कारण बघा देव काहीही वाईट शिकवायला येत नाही किंवा कुठलाही पंथ काही वाईट शिकवत नाही. हे सगळे आपल्या मनाचे विचार असतात आणि आपले गुण असतात, आपल्यात गुण अवगुण दोन्ही आहेत, त्यानुसार आपण वागत असतो. सासू झाल्यानंतर थोडंसं सासूत्व येतच प्रत्येक स्त्रीमध्ये, त्यामुळे थोडीशी तशी वागतेच ते, त्यामुळे समजून घ्या. त्यामुळे त्यावेळेला तुम्ही हे झालं घरातल्या बाबतीत, पण मी बाहेरचंही सांगते प्रत्येकाला. बाहेरही असं जेव्हा आपण असं बघतो तर प्रत्येक देवाला तुम्ही मान द्या, प्रत्येकाच्या श्रद्धेला तुम्ही मान द्या आणि देवाची सेवा करा, तरच देवाला ती सेवा मंजूर होणार आहे. माझा देव श्रेष्ठ आणि तुझा नाही असं मुळीच करायचं नाही आहे आपापल्याला, कारण प्रत्येकाचं श्रद्धास्थान आहे ते, कुणाचाही अपमान करू नका.
आज आपल्यामध्ये जे चांगले विचार किंवा जे काही आलं आहे ना, ते आपल्या आईवडिलांची पुण्याई आहे. त्यामुळे चांगले विचार मनात ठेवा आणि चांगलं कसं वाटता येईल ते बघा. देवाला नेहमी मी हेच सांगते की देवा, वाईट विचार मनात येऊन देऊ नकोस, चांगले विचार असू देत. वाईट माणसं माझ्या आयुष्यातनं काढून टाक, चांगली माणसं माझ्या आयुष्यात राहू देत. कुणाबद्दलही वाईट विचार माझ्या मनात येऊन देऊ नकोस, कारण माणूस आहे मी, चांगले वाईट विचार मनात येणारच. पण कुणाबद्दलही द्वेषभावना, राग, मत्सर येऊ दे नाही माझ्या मनात, हेच मी देवाला सांगते. तू सतत माझ्यासोबत राहा आणि माझ्या माणसांना सुखी ठेव आणि विचार नेहमी चांगले ठेव माझे. मी माणूस आहे, माझ्याकडनं चुका होऊ शकतात, पण मला बुद्धी तुला द्यायची आहे, हेच मी देवाला सांगते आणि हेच तुम्ही देवाला सांगा. आपल्या मुलांचं भलं करायला सांगा. मीन्स आपण जर चांगलं केलं ना तर आपल्या मुलांना त्याचं चांगलंच फळ मिळणार आहे, हेही तितकंच लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर चांगलं केलं ना तर नक्कीच आज ना उद्या तुमच्या आयुष्यात चांगलं होणार आहे. चढ उतार आयुष्यात येत राहतात, पण त्याच्यावर विश्वास ठेवा. जसा माझ्या माझ्या विठ्ठलावर खूप विश्वास आहे अगदी लहानपणापासून. मला कधी मी लहान असतानाही कधी मला असं आई ओरडायची किंवा काय व्हायचं ना की मी मंदिरात जाऊन बसायची, विठ्ठल मंदिरात. आणि आमचं विठ्ठल मंदिर जवळच होतं. आई मला दुकानातनं काही आणायला पाठवायची तर मी जाऊन बसायची आणि रडायची. मी लहानपणापासून आहे ना. त्यामुळे तुम्हाला जर मित्र बनवायचं असेल ना आणि मन व्यक्त करायचं असेल ना तर देवाजवळ करा. तुम्ही म्हणाल काय वेड्यासारखं बोलते, पण नाही, नक्कीच मला खूप अनुभव आलेत माझ्या विठ्ठलाचे लहानपणापासून. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधनं काही झालं की मी रामकृष्णाचा जप करायचे आणि देवाला म्हणायची, देवा बघ ना याच्यातनं बाहेर काढ मला प्लीज. आणि खरंच बाहेर यायची मी. देवाला मी नेहमी सांगते, पैसा अडका नको आहे मला खूप, पण चांगले विचार दे आणि माझ्यानंतर माझी मुलं व्यवस्थित जगतील असं माझ्या मुलांना बनव आणि तुझ्या संपर्क तुझ्या सहवासात माझ्या मुलांना ठेव. बघा, प्रत्येकाची श्रद्धा असते शेवटी, कोण किती मानते त्यावर आहे, पण हेच मागा देवाला. जेव्हा तुम्ही देवाची पूजा करता आणि तुमच्या डोळ्यातनं पाणी येतं तेव्हा खरंच तुम्ही देवाशी एकरूप झालेले असता आणि हेच तुमची तुमच्या श्रद्धेचं हेच फळ असतं. म्हणजे देव तुमच्या जवळच आहे, आजूबाजूलाच आहे. मला नेहमी देवाचे व्हिडिओ बघताना किंवा हे करताना मला डोळ्यात पाणी येतं. कधी कधी मी खूप डिप्रेस असली, मी पूजा करायला लागली की मग त्यावेळेला माझ्या डोळ्यातनं पाणी येतं आणि मी आपसुकच देवाशी भडबडा बोलायला सुरुवात करते. हे कुठेतरी त्याच्या आणि आपल्यात ते ऋणानुबंध आहेत.
त्यामुळे ते ओळखा की तुम्ही किती देवाच्या जवळ आहात. पंढरपूरला नाही जाऊ शकलात, त्याच्या पायावर डोकं नाही ठेवू शकलात, तरी इथून त्याच्या पायावर डोकं ठेवा. तुमच्या डोळ्यातनं आलेलं पाणी, तुमच्या मनातनं त्याची असलेली श्रद्धा तिथपर्यंत तुमच्या पायावरती, तुमच्या त्याच्या पायापर्यंत हे सगळं पोचणार आहे. इथे बसूनही फक्त मन चांगलं ठेवा आणि इथून त्याला नमस्कार करा. बाकी जे पायीवारी करतात ते नशीबवान आहेत की त्यांची पायीवारी घडती खरंच. त्यांनाही माझे कोटी कोटी प्रणाम. आज एवढी लोकं पावसा पाण्यातनं काहीही विचार न करता पायीवारीला जातात. माझे बाबा जायचे ना तेव्हा त्यांच्या पायाला फोड यायचे. त्यामुळे उद्या एकादशीसाठी माझ्या विठ्ठलाला माझे इथूनच शतशः प्रणाम. माझा व्हिडिओ खूप लेंदी झाला आहे, पण मला खूप व्यक्त व्हायचं होतं. अजूनही बरंच काही बोलायचं आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. माहिती नाही किती जण ऐकतात, किती जणांना आवडेल, पण माझ्या जे मनात होतं ते मी व्यक्त केलं. माझ्या विठ्ठलाबद्दल मला आज बोलायचं होतं. माझा विठ्ठल एक पंढरपुरात आहे आणि दुसरा माझा विठ्ठल म्हणजे माझे बाबा, जे मला सोडून गेलेत. पण त्यांची खूप आठवण येते, म्हणून आज मला व्हिडिओ बनवावा असा वाटला. त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने आज जे काही मी बोलले त्यातलं काही चुकलं असेल तर माफ करा. आज विठ्ठलाची आठवण म्हणजे रडू येतं ना, तीच माझ्या आईबाबांची पुण्य आहे. त्यामुळे देवावर श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा. त्याला तुम्ही फुलं किती वाहताय, काय किती करताय हे काही बघत नाही तो. तुमच्या डोळ्यातनं आलेली दोन आसवं आहेत ना, हेच पुरेसं आहे त्याच्यासाठी. तिथपर्यंत पोचतं मग सगळं. तुम्हाला वेगळं काहीच करायला लागत नाही. हेच सांगायचं आहे मला. देवाचं जे काही कराल ना ते मनापासून करा. नाही तुम्हाला चार तास देवाजवळ बसून राहू नका, पण जेव्हा काम करताय, काय करताय तेव्हा त्याचं नामस्मरण करा, बस तिथपर्यंत पोचता येते. हेच सांगायचं आहे. माफ करा मला, खूप मोठा झाला आहे माझा व्हिडिओ. काही चुकलं असेल तर मला माफ करा. रामकृष्ण हरी.